डी वाय पाटील अभिमत विद्यापीठ अंतर्गत आंतरमहाविद्यालयीन बुद्धिबळ स्पर्धेत मुलांमध्ये मेडिकल कॉलेजचा प्रथम कोठिन्हा तर मुलींमध्ये स्कूल ऑफ हॉस्पिटॅलिटीची विद्यार्थिनी श्रेया दायंगडे यांनी प्रथम क्रमांक मिळवला. मुख्यालय दक्षिण कमान पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली एकशे नऊ T A battalion Maratha light इन्फंट्रीच्या वतीने पुणे येथे होणाऱ्या आर्मी डे परेड दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने आज बारा डिसेंबर रोजी विजय दिवस अल्ट्रा मॅरेथॉनचे आयोजन करण्यात आलं होतं. दहशतवादी संघटनांशी संबंध असल्याच्या संशयातून महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, गुजरात, जम्मू काश्मीर आणि आसाम या पाच राज्यातील एकोणीस ठिकाणी राष्ट्रीय तपास यंत्रणेने छापा टाकलाय. अतिरेकी संघटनांमध्ये भारतीय युवकांना सामील होण्यापासून रोखण्यासाठी ही कारवाई करण्यात आल्याची माहिती. कुडाळ तालुक्यातील धार्मिक स्थळांवर लावलेल्या कायमस्वरूपी अनधिकृत भोंग्यांवर धडक कारवाई करा, अशा मागणीचे पत्र आमदार निलेश राणे यांनी कुडाळ पोलीस निरीक्षकांना दिलं आहे. धार्मिक स्थळांवर लावलेल्या भोंग्यांबाबत प्रत्यक्षात आवाजाची मर्यादा पाळली जात नसल्याचं ते म्हणाले. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी मंदिराचा लवकरच कायापालट होणार आहे. यासाठी राज्य सरकारकडून दोन हजार कोटींचा आराखडा मंजूर करण्यात आला आहे. सध्या मंदिर समितीच्या स्वनिधीतून साठ कोटी रुपयांची कामं सुरू करण्यात आली आहेत. त्यानुसार मंदिराला पुरातन झळाळी दिली जाणार आहे. भारतीय जनता पक्ष वन नेशन वन इलेक्शन करण्यासाठी गेल्या काही वर्षांपासून प्रयत्न करत आहेत. यासाठी नेमण्यात आलेल्या समितीने वन नेशन वन इलेक्शन करण्याच्या बाजूने आपला कौल दिला. त्यानंतर गुरुवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत वन नेशन वन इलेक्शनला मंजुरी देण्यात आली आहे. आज खासदार शरद पवार यांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस आहे. या निमित्ताने दिल्लीत उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार सुमित्रा पवार, आमदार छगन भुजबळ, खासदार सुनील तटकरे व प्रफुल्ल पटेल यांनी खासदार शरद पवारांची भेट घेतली. या भेटीमागे वाढदिवस हेच खरं कारण होतं की यामागे आणखी काही वेगळं कारण होतं, अशा उलटसुलट चर्चांना उधाण आलंय. माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे. या निमित्ताने राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शरद पवार यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये वीस मिनिटे चर्चा झाली. त्यामुळे अजितदादा आणि शरद पवार एकत्र येणार असल्याची पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे.
पुण्यातील भारतीय जनता पक्षाचे विधान परिषदेचे आमदार योगेश टिळेकर यांचे मामा सतीश वाघ यांचे सोमवारी अपहरण करून निर्घृण हत्या करण्यात आली. या हत्येप्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करत अथक तपास करत अखेर गुन्हेगारांच्या मुसक्या आवळल्या असून या खुनाचा उलगडा झालाय. लग्नसराईत सोन्याने या आठवड्यात दमदार बॅटिंग केली. सोने महाग झाले आहे. गेल्या तीन दिवसात सोन्याने जवळपास दोन हजारांचा पल्ला गाठलाय. या आठवड्यातही चांदीला मोठी मजल मारता आलेली नाही.